आज मंगळवार दोन जानेवारी दोन हजार चोवीस, संत बेसिल व संत ग्रेगरी नाझियन्झेन यांचा स्मृती दिवस. योहान लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले आजचे शुभवर्तमान. यहुद्यांनी येरुसलेमहून याजक व लेवी यांना योहानला आपण कोण आहात असे विचारावयास पाठविले. तेव्हाची त्याची साक्ष हीच आहे. त्याने कबूल केले, नाकारले नाही. मी ख्रिस्त नाही असे त्याने कबूल केले. तेव्हा त्यांनी त्याला विचारले, तर मग आपण कोण आहात? एलिया आहात काय? तो म्हणाला, मी नाही. आपण तो संदेष्टा आहात काय? त्यावर त्याने नाही असे उत्तर दिले. ह्यावरून ते त्याला म्हणाले, ज्यांनी आम्हास पाठवले त्यांना आम्ही उत्तर द्यावे म्हणून आपण कोण आहात हे सांगा. स्वतःविषयी आपले काय म्हणणे आहे? तो म्हणाला, यशया संदेष्ट्याने सांगितल्याप्रमाणे परमेश्वराचा मार्ग नीट करा असे अरण्यात ओरडण्याची वाणी मी आहे. आता पाठविलेली ही माणसे परुषांपैकी होती. त्यांनी त्याला विचारले, आपण ख्रिस्त नाही, एलिया नाही व तो संदेष्टाही नाही, तर बाप्तिस्मा का करता? योहानने त्यांना उत्तर दिले, मी पाण्याने बाप्तिस्मा करतो. ज्याला तुम्ही ओळखत नाही असा एक तुम्हामध्ये उभा आहे. तो माझ्या मागून येणारा आहे. त्याच्या पायतणाचा बंद सोडावयास मी योग्य नाही. यार्देनच्या पलीकडे बेथानीत योहान बाप्तिस्मा करीत होता तेथे या गोष्टी घडल्या. चिंतन. योहान बाप्तिस्ता प्रभू येशूविषयी साक्ष देतो ह्याचे वर्णन आजच्या शुभवर्तमानामध्ये करण्यात आले आहे. योहान बाप्तिस्ताने प्रभू येशूच्या आगमनाबद्दल यहुदी लोकांच्या अपेक्षा जागृत करण्याचे एक महान कार्य केले. त्यामुळे बऱ्याच लोकांना वाटू लागले की योहान स्वतः मसीहा आहे किंवा संदेष्टाच्या रूपात एलिया आहे, जो मसीहाच्या आगमनावेळी प्रगट होणार होता. पण योहान बाप्तिस्ता नम्रपणे व प्रामाणिकपणे साक्ष देतो की मी मसीहा नाही, तर मी यशया संदेष्ट्याने सांगितल्याप्रमाणे अरण्यात ओरडणाऱ्याची वाणी आहे. योहान बाप्तिस्ता प्रभू येशूसाठी मार्ग तयार करण्यास आला होता, म्हणून तो प्रभू येशू ख्रिस्ताविषयी साक्ष देऊन आपणास प्रभू येशूची ओळख करून देतो, अशासाठी की आपण प्रभू येशू ख्रिस्तावर जगाचा तारणारा म्हणून विश्वास ठेवावा.
आपल्या जीवनात प्रभू येशू ख्रिस्ताचे अस्तित्व आपण सतत ओळखावे म्हणून ख्रिस्त सभा आपणास योहान बाप्तिस्ताच्या साक्षीची सतत आठवण करून देते. प्रभू येशू आपले तारण आहे ह्याची आपणास सतत जाणीव असावी म्हणून आपण प्रभूकडे विशेष प्रार्थना करूया.